जे अवैध धंदे सुरू करणारे धंदे सुरू आहेत, त्याला पाठबळ देणारे लोक आहेत, त्यासाठी या ठिकाणी काही त्या व्यवस्थेचा वापर होतो, जागेचा वापर होतो, हॉटेलचा वापर होतो. मला तर मी रोज नागरिकांशी बोलतो, मी वाट पाहतो कोण मला एकदा कळवेल तरी तिथं अवैध धंदे चालतात. तिथं मला आठवतं 2005 साली आपली ग्रामपंचायती नगरपंचायत झाली, नगरपंचायती नगरपालिका झाली आणि 5000 लोकसंख्या सुरुवातीला होती. आज आपली 41 लोकसंख्या आपल्या सगळ्या मतदारसंघ 45,000 लोकसंख्या झाली. सगळे बाबांच्या आश्रयाला इथं आहे, सगळ्या प्रकारचे लोक आहेत. या शिर्डी बाबांचा लक्षात घ्या, महिमा एवढा आहे की एवढा आपल्या सगळ्यांचा बोजा ते सहन करताय. आणि म्हणजे नगरीचं दायित्व पवित्र पावित्र्य टिकलं पाहिजे. मी अनेक वेळा सांगतो लोकांना, एवढं ज्या ज्या आपल्या या पवित्र भूमीमध्ये जे अवैध धंदे सुरू करणारे धंदे सुरू आहेत, त्याला पाठबळ देणारे लोक आहेत, त्यासाठी या ठिकाणी काही त्या व्यवस्थेचा वापर होतो, जागेचा वापर होतो, हॉटेलचा वापर होतो. मला तर मी रोज नागरिकांशी बोलतो, मी वाट पाहतो कोण मला एकदा कळवेल तरी तिथं अवैध धंदे चालतात, तिथं अशा प्रकारचे व्यवसाय चालतात की समाजाला काळीमा फासणारे आहेत. जो तो म्हणतो माझ्या पुरता आहे, माझं व्यवस्थित चाललेलं आहे, उद्या तुमच्या घरापर्यंत आलं तर काय करणार तुम्ही? आज तुम्हाला बरं दिसतं. आज आपल्याला शिर्डी हा शिर्डी शहर ही बाबांची नगरी भयमुक्त करायचीच आहे, पण या सगळ्या अवैध धंद्यातून आमच्या उद्याच्या पिढीचं भविष्य जे आम्हाला सातत्यानं चिंता करणारी बाब आहे, येणारी पिढी सुद्धा चिंतामुक्त करण्याचं काम तुम्हाला सगळ्यांनी मिळून करायचं आहे. मी 100% तुमच्या बरोबर आहे. आपण कोणाला अशा व्यवसाय अशा भानगडी करणाऱ्या भानगडखोर लोकांना आपण कधी पाठीशी घालत नाही. आज साईबाबा आपल्याकडे पाहत, साईबाबांचे लक्ष आपल्या सर्वांकडे आहे. ज्याने ज्याने बाबाच्या विचाराशी प्रतारणा केलेली आहे त्यांना त्याचं शासन झालेलं आहे सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून मित्र, मी पुन्हा आपल्याला आव्हान केल्या निमित्तानं गणपती उत्सव होत राहतील, त्या निमित्तानं लोकशिक्षणाच्या अशा पद्धतीच्या सोहळ्यातून लोकांचं काम सुरू राहील. शिर्डी शहराला पावित्र्य हे आपल्याला टिकवण्याचं दायित्व हे आपल्या प्रत्येक नागरिकावर आहे.
माझ्या सहित ती जबाबदारी प्रत्येकाने स्वीकारली पाहिजे अशी एक विनंती करतो. पुन्हा एकदा निलेश भाऊंना मनापासून त्यांच्या या समर्थ प्रतिष्ठानला शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.